लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या विषयी जी ई के वाय सी सुरू आहे, या ई के वाय सी संदर्भात एक महत्त्वाचा प्रश्न आणि या प्रश्नासंदर्भात प्रचंड वेळेस जे आहे लाडक्या बहिणींनी जे आहे कमेंट्समध्ये आणि वेगवेगळ्या माध्यमातून जे आहे आपल्या चॅनलच्या द्वारे विचारण्याचा प्रयत्न केलेला आहे की नेमका सेकंड ओ टी पी म्हणजे आपण पहिला जो ओ टी पी असतो आधार नंबरचा तर तो स्वतः लाभार्थीचं जे आधार नंबर टाकल्याच्या नंतर लिंक असलेल्या मोबाईलला जातो, पण सेकंड ओ टी पी जर ती किंवा वडील यापैकी नेमका कुणाच्या आधार नंबरला जे आहे सेकंड ओ टी पी पाठवायचा आहे अशा प्रकारचा प्रश्न जे आहे प्रचंड लाडक्या बहिणीला पडलेला असेल आणि तोच नेमका सेकंड आधार नंबर कुणाचा वापरायचा आहे यावर जे आहे प्रचंड लाडक्या बहिणीच्या मनामध्ये आजही संभ्रम आहे आणि तोच या व्हिडिओच्या माध्यमातून मी पटपट दूर करणार आहे. पहिल्यांदा आपण राज्याच्या महिला बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी फेसबुक पोस्टच्या माध्यमातून काय माहिती दिली होती एकदा आपण पाहूयात. त्यांचं म्हणणं काय आहे की सेकंड जो आहे आधार नंबर आपण कुणाचा भरायला पाहिजे, तर त्यांनी स्पष्ट फेसबुक पोस्टमध्ये लिहिलेलं आहे बघा की लाभार्थी लाभार्थीने पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक टाकायचा आहे आणि मग पुढे कॅप्चा टाकायचा वगैरे असं त्यांनी सांगितलं आहे. परंतु पती किंवा वडील म्हणजे दोघांपैकी सांगितलं आहे त्यांनी, किंवा या शब्दामुळे जे महत्त्वाचे बाब इथं लक्षात ठेवायचे की पतीचा टाका किंवा वडिलांचा टाका अशा प्रकारे स्वतः राज्याच्या महिला बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी ट्विट केलं होतं, फेसबुकच्या माध्यमातून पण त्यांनी माहिती दिली होती. पण आता मुद्दा आपला हा आहे की मग नेमका कुणाचा टाकायचा, तर बघा मी सर्व क्लिअर करणार आहे. जी आरमध्ये जर पाहिलं आपण तर जी आरमध्ये काय माहिती दिलेली एकदा बघा कुणाचा टाकायला पाहिजे आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला क्लिअर करणार आहे की नेमका कुणाचा टाकायचा आहे. आता बघा जी आरमध्ये जर आपण थोडंसं त्या जी आरचा स्क्रीनशॉट मी तुम्हाला दाखवतो आहे त्या फ्लो चार्टचा, तिथे दिलेला आहे बघा ई के वाय सी पृष्ठावर पती किंवा वडील, इथे जे बाय स्लॅश दिलेलं आहे पती स्लॅश वडील यांचा आधार क्रमांक नमूद करायचा आहे. परंतु आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे, पण नेमका कुणाचा किंवा म्हणजे नेमका कुणाचा, पतीचा पतीच्या आधार नंबरला टाकाय आधार नंबर टाकून ओ टी पी घ्यायचा आहे का वडिलांच्या याला टाकायचा आहे. रेशन कार्ड तर सर माझं पतीचं आहे, कोणी म्हणतात नाही सर माझं वडिलांचंच आहे, कोणी म्हणतात आधार नंबर अपडेट नाही, तर त्याच प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळतील. मग आता बघा की पहिला मुद्दा तर आपल्याला इथे हे क्लिअर व्हायला पाहिजे की या सरकारच्या मतानुसार जर पाहिलं तर यांनी किंवा दिलेला आहे, आदितीताई तटकरे यांनी किंवा दिलं आहे म्हणजे पती किंवा वडील, आणि जर का आपण जी आरमध्ये पाहिलं तर पती स्लॅश वडील दोघांपैकी असंच विचारलेलं आहे, इथे पण सांगितलेलं आहे. पण आता मुद्दा काय माहिती आहे का की पती किंवा वडिलांचा आधार नंबर कुणाचा टाकायचा सेकंड ओ टी पीसाठी, या अगोदर एक गोष्ट तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवा, तो मुद्दा आहे की ज्या पण आपण आधार नंबरला जे आहे लिंक जो आधार नंबर असेल त्याला म्हणजे पती किंवा वडिलांचा, तर त्या आधार नंबरवर त्या ठिकाणी म्हणजे त्या कुटुंबामध्ये एक विवाहित एक अविवाहित किंवा एकूण दोन लाभार्थ्यांपेक्षा जास्त संख्या नसायला पाहिजे, एवढी बाब लक्षात ठेवा. आणि त्याच्यामध्ये एक विवाहित किंवा एक अविवाहित अशी पाहिजे, किंवा जर समजा वडिलांकडे असो किंवा पतीकडे असो दोन्ही पण ठिकाणी जे आहे दोनपेक्षा अधिक लाभार्थी नसायला पाहिजे आणि त्यांची विवाहिक स्थिती अशा प्रकारे पाहिजे. मग आता तुम्ही पहिल्यांदा कुणाचा पाठवायचा हे तुम्हाला या पहिले या मुद्द्याहून क्लिअर करायचं आहे. आता येतो मुख्य मुद्द्याकडे, नेमका आधार नंबर कोणाचा द्यायचा. मग आता बघा, सर्वांचा आता मुद्दा हा क्लिअरच करणार बरं का, यानंतर तुमच्या मनामध्ये डाऊट राहणार नाही एवढं मी तुम्हाला आता इथे सांगू इच्छितो. बघा, पतीचा आधार नंबर कोणत्या वेळेस द्यायला पाहिजे आता क्लिअर करतो. बघा, पतीचा आधार नंबर कधी द्यायला पाहिजे, पतीचा आधार नंबर कधी द्यायचा आणि वडिलांचा कधी द्यायचा. पहिलं पतीचा कधी द्यायचा ते समजून घेऊयात. तर तुमच्या आधार नंबरवर तुमचा आधार नंबर जर अपडेटेड असेल, म्हणजे पतीचं नाव तुमच्या आधार नंबरवर असेल, तर तुम्हाला पतीकडील जो आहे ओ टी पी द्यायचा आहे, त्या आधार नंबरला तुम्हाला तिथे समाविष्ट करायचं आहे. पण अशा वेळेस जर तुमच्या रेशन कार्डवर जर तुमच्या रेशन कार्डवर पतीचंच रेशन कार्ड जर तुम्ही दिलं असेल तर मग काही चिंता करायची गरज नाही. आधार नंबरवर पण पतीचं नाव आहे आणि तुमच्या रेशन कार्डवर पतीचं नाव आहे, तर तुम्ही अशा वेळेस पतीच्या आधार नंबरला प्राधान्य द्यायचं आहे. पण काही वेळेस आधार नंबरवर पतीचं नाव असतं, परंतु परंतु रेशन कार्डवर मात्र त्या लाडक्या बहिणीचं नाव नसतं आणि त्यामुळे लाडक्या बहिणीला माहिती आहे की पतीकडचंच रेशन कार्ड दिलेलं आहे, परंतु मात्र त्याच्यावर माझं नाव नाही, पण आधार कार्ड मात्र कुणाचं आहे तर पतीकडील आहे. तर मग अशा वेळेस कुणाचा आधार नंबर द्यायचा आहे, पतीचा आधार नंबर द्यायचा आहे. मग ह्या बाबी तुम्हाला समजल्या, पतीचा आधार नंबर कधी द्यायचा आहे. आता येऊया तर वडिलांचा कधी द्यायचा आहे. सोपा आहे, अगदी सोपा आहे, सर्वांच्या मनामधला मुद्दा मी क्लिअर करणार आहे. तर वडिलांचा आधार नंबर कधी द्यायचा आहे, ज्यावेळेस आधार कार्ड अपडेटेड नाही आहे, ज्यावेळेस आधार कार्ड तुमचं अपडेटेड नाही आणि सोबत दुसरा मुद्दा रेशन कार्ड पण तुमचं माहेरचं आहे, तर अशा वेळेस शक्यतो तुम्ही जे आहे वडिलांचा जो आहे आधार नंबर तिथे द्यायचा आहे. बघा कोणत्या वेळेस द्यायचा आहे, आधार तुमचं अपडेटेड नाही आहे, म्हणजे आधार नंबरवर तुमच्या पतीचं नाव नाही, लग्न झाल्याच्या नंतरच्या स्थितीबद्दल बोलतो आहे मी. त्यानंतर बघा की रेशन कार्ड हे पण माहेरचेच आहे, तर त्यावेळेस जे आहे तुम्हाला कुणाचं नाव कुणाकडे पाठवायचं आहे, आधार नंबर आधार नंबर कुणाचा द्यायचा आहे तर वडिलांचा द्यायचा आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींचा विवाह झालेला नाही आणि ज्या लाडक्या बहिणींकडे म्हणजे ऑब्व्हियसली त्यांना पतीकडे पाठवायचा काही संबंधच येणार नाही, मग त्यांनी वडिलांच्या आधार नंबरला तिथे प्राधान्य द्यायचं आहे. हा मुद्दा क्लिअर झाला असेल. पण आता आणखी एक मुद्दा राहिला असेल बघा तुमच्या मनामध्ये की आधार कार्ड जे आहे पतीकडील आहे, अपडेटेड आहे, म्हणजे पतीच्या नावाने आधार कार्ड अपडेटेड केलेलं आहे, पण मात्र आमचं रेशन कार्ड हे माहेरचं आहे, अशा वेळेस काय करायचं, तर त्याही प्रश्नाचं उत्तर आता क्लिअर होईल. बघा, अशा वेळेस प्रचंड लाडक्या बहिणींनी पतीच्या नंबरला पण ओ टी पी पाठवला असेल काही काहींनी, आणि काही काहींनी वडिलांचा नंबर पण टाकला असेल. अशा सिच्युएशनमध्ये माझ्या मते दोन्ही प्रकारे तुम्हाला ओ टी पी पाठवते, म्हणजे पती किंवा वडिलांच्या नंबरला आधार नंबरला तुम्हाला ओ टी पी पाठवता येईल. पण आता इथे आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे की पतीकडे किंवा वडिलांकडे म्हणजे नेमका कोणाकडे पाठवावा अशा प्रकारचे के वाय सीवर स्पष्टपणे लिहिलेलं नाही. म्हणजे के वाय सीच्या ज्या ऑप्शनमध्ये स्पष्ट लिहिलं आहे का की तुम्ही पतीकडचाच पाठवा किंवा तुमच्या वडिलांकडचाच पाठवा. आता त्याच्यामध्ये एक कन्फ्युजन कशामुळे क्रिएट झाला आहे, हे झालं आहे की जर त्यांनी सांगितलं असतं की रेशन कार्डवर जे नाव आहे त्यानुसार पाठवा, तर मग लाडक्या बहिणीनं काय केलं असतं, रेशन कार्डवर जर वडिलांचं नाव असलं असतं तर वडिलांच्या आधार नंबरला ओ टी पी पाठवला असता, रेशन कार्डवर जर पतीचं नाव असलं असतं तर पतीच्या आधार नंबरला त्यांनी ओ टी पी पाठवला असता.
किंवा के वाय सीमध्ये जर असं विचारलं असतं, तुम्ही तुमच्या लाभार्थीच्या फॉर्ममध्ये आधार कार्डनुसार जे लाभार्थीचा आधार कार्डनुसार नाव आहे त्यानुसार तुम्ही के वाय जे दुसरा ओ टी पी पाठवा. तर मग लाडक्या बहिणीनं काय केलं असतं, अपडेटेड जे काही रेशन कार्ड आहे तर त्यानुसार त्यांनी जे आहे ओ टी पी पाठवला असता. परंतु असं स्पष्ट नसल्यामुळे प्रचंड लाडक्या बहिणींनी पतीकडे काही काहींनी पाठवलेला असेल ओ टी पी आणि काही काहींनी वडिलांकडे ओ टी पी पाठवले असेल. पण माझ्या मते असं प्रचंड वेळेस कन्फ्युजन होऊ शकतं. तर हेच कन्फ्युजन तुमचं या व्हिडिओमध्ये जे आहे या पद्धतीने, म्हणजे हे जे मी तुम्हाला वरती या हे ज्या बाबी इथे मांडल्यात बघा, यामधून तुम्हाला क्लिअर झाला असेल की आधार नंबर अपडेटेड असेल, रेशन कार्डवर पण नाव चढलेलं असेल किंवा रेशन कार्डवर नाव नसेल पण सध्या चढलेलं, परंतु आधार रेशन कार्ड हे पतीचंच असेल, अशा वेळेस तुम्हाला पतीचा टाकायचा आहे नंबर. परंतु आधार कार्डवर नावच अपडेट नाही, रेशन कार्ड पण माहेरचंच आहे, तर अशा वेळेस तुम्ही वडिलांच्या नंबरला जे आहे प्राधान्य देऊ शकता. या व्यतिरिक्त पण माझ्या मते तुमच्या मनामध्ये अजून पण काही मुद्दा राहिला असेलच, कशाच्या संदर्भात, नेमके पती किंवा वडील या दोघांपैकी आमच्याकडे दोन्ही आधार नंबर आहेत, मग आता नेमका कोणाला आम्ही ओ टी पी पाठवायचा आहे, तर या संदर्भात अजूनही तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असेलच तर तुम्ही व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. तर या व्यतिरिक्त पण तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न राहिला असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता, नक्की उत्तर देईल. पण मात्र काहीही चिंता करायची गरज नाही. या के वाय सीमध्ये प्रचंड अशा बाबी आहेत ज्या अस्पष्ट आहेत. काय बाबी आपल्याला चूक करायच्या नाही ते म्हणजे पहिला पहिले एक बाब इथं लक्षात घ्यायचे. नंबर एक की लाभार्थीने स्वतःचाच दोनदा आधार नंबर टाकायचा नाही, तशी के वाय सी होणार पण नाही. नंबर दोन, आईच्या किंवा मुलाच्या किंवा इतर रिलेटिव्हच्या पती किंवा पत्नी सोडून दुसऱ्यांना ओ टी पी पाठवायचा नाही सेकंड आधार नंबरला. नंबर तीन जे आहे त्या लाभार्थीने जे आहे तिथे जात प्रवर्ग व्यवस्थित निवडायचा आहे. त्यानंतर दोन्ही ऑप्शनला जे आहे होय होय करायचं आहे. आणि त्यानंतरचा जो मुद्दा आहे के वाय सी सक्सेसफुल झाल्याचा तुम्हाला ग्रीन कलरमध्ये एक मेसेज येत असतो आणि के वाय सी झाली का नाही यानंतर तुम्ही एकदा पडताळणी करू पण शकता, स्वतः तुम्ही ऑनलाईन पद्धतीने करू शकता. तर हे एकदा चेक केल्याच्यानंतर तुम्हाला कुणालाही काही अडचण येणार नाही. आणि काही अडचण असेलच समजा इन केस तुमच्या मनामध्ये तर ती व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.